नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. महाराष्ट्र शासन कृषी विभाग तालुका कृषी अधिकारी कोरेगाव यांच्या वतीने नारळ लागवड योजनेचा शुभारंभ. महाराष्ट्र शासन कृषी विभाग तालुका कृषी अधिकारी कोरेगाव यांच्या वतीने आज दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना अंतर्गत ऊस तेथे बांधावर नारळ लागवड दोन हजार पंचवीस योजनेचा शुभारंभ माननीय गोविंदराव मोरे, अधीक्षक कृषी अधिकारी, विभागीय कृषी आयुक्त कार्यालय, पुणे यांच्या हस्ते श्री दिग्विजय जगदाळे यांचे शेतावर करण्यात आला. या प्रसंगी माननीय राजाभाऊ जगदाळे, माजी सभापती, पंचायत समिती कोरेगाव, सुप्रिया चव्हाण, गटविकास अधिकारी, पंचायत समिती कोरेगाव, श्री ज्ञानदेव जाधव, तालुका कृषी अधिकारी कोरेगाव, श्री उदयसिंह कदम, नायब तहसीलदार कोरेगाव, श्री गावडे, सहाय्यक गटविकास अधिकारी कोरेगाव, श्री चंद्रकांत साळुंके, मंडल कृषी अधिकारी कोरेगाव तसेच सर्व सहाय्यक कृषी अधिकारी व उपकृषी अधिकारी उपस्थित होते. कुमठे गावातील प्रगतशील शेतकरी भानुदास जगदाळे, धनंजय जगदाळे व इतर मान्यवर उपस्थित होते. यावेळी ऊस तेथे बांधावरील नारळ लागवड योजनेत उत्कृष्ट काम करणारे सहाय्यक कृषी अधिकारी संदीप राजाळे व उपकृषी अधिकारी श्री अर्जुन भोसले यांचा सत्कार श्री मोरे यांच्या हस्ते करण्यात आला. त्यानंतर श्री सत्यवान भगवान शिंदे यांचे गुलाब लागवड क्षेत्राची पाहणी केली. तसेच श्री धनाजी जगदाळे यांचे आधुनिक पद्धतीची कांदा चाळ पाहणी करण्यात आली.
नाही, तुम्ही साहेब थोडंसं मागं आला ना तर होऊन जाईल.
खाली बसल्यानंतर दिसतो.
घ्या, झाड घ्या. शेतकरी कोण आहेत? आहेत कोण आहेत शेतातले?